नमस्कार मंडळींनो, मी चेतना राजपूत बागलाण वृत्तांत ह्या चॅनलवरून तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत करते. मंडळी, सटाणा नगरपालिकेच्या निवडणुकीचा बिगुल अखेर वाजला असून सटाणा शहरात नगरसेविका आणि नगराध्यक्ष पदासाठी अर्ज दाखल करण्याची प्रक्रिया कालपासून सुरू झाली आहे. विशेष म्हणजे यंदाच्या निवडणुकीत नगराध्यक्षपद महिला ओबीसी राखीव असल्याने शहरात प्रामुख्याने सात नावांची चर्चा रंगताना दिसते. यात माजी नगराध्यक्ष सुनील मोरे यांच्या पत्नी योगिता सुनील मोरे, भाजपाचे ज्येष्ठ नेते श्रीधर कोठावदे यांच्या सूनबाई रुपाली परेश कोठावदे, माजी नगरसेवक राहुल पाटील यांच्या पत्नी हर्षदा राहुल पाटील, माजी नगरसेविका डॉक्टर विद्या मनोहर सोनवणे, भाजपा शहर अध्यक्ष नितीन काका सोनवणे यांच्या पत्नी आशाबाई नितीन सोनवणे, सामाजिक कार्यकर्ते दिनेश सोनवणे यांच्या पत्नी अर्चना दिनेश सोनवणे आणि राष्ट्रवादीचे सटाणा शहर अध्यक्ष मनोज सोनवणे यांच्या पत्नी शालिनी मनोज सोनवणे या सात नावांची चर्चा राजकीय वर्तुळात जोमात सुरू आहे. मात्र कोणत्या पक्षाकडून कोण अधिकृत उमेदवारी करणार हे अद्याप स्पष्ट झालेले नाही. याबाबत उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. सटाणा नगरपालिकेतील बारा प्रभावातून चोवीस नगरसेवक निवडून येणार असून यापैकी पन्नास टक्के जागा महिलांसाठी राखीव आहेत. त्यामुळे यंदाच्या निवडणुकीत सटाणा शहरात खऱ्या अर्थाने महिला नेतृत्वाचा प्रभाव आणि महिला राजकारणाचा नवा अध्याय लिहिला जाणार आहे, असे चित्र स्पष्टपणे दिसत आहे. आपण पाहत आहात सटाणा निवडणूक विशेष बागलाण वृत्तांत सोबत कॅमेरामॅन सागर खरेसह चेतना राजपूत, सटाणा.